नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यात मिथुन राशीच्या व्यक्तींना अनुकूल परिणाम मिळू शकतात. महिन्याचा पूर्वार्ध थोडा प्रतिकूल असेल तरी उत्तरार्ध आनंददायी असेल. महिन्याचा पूर्वार्ध सोळा नोव्हेंबरपर्यंत. आरोग्य आरोग्य आणि आर्थिक स्थिती या बाबींची काळजी घ्यावी लागेल. खर्च अचानक मोठे खर्च येण्याची शक्यता असल्याने मानसिक तणाव वाढू शकतो. आता प्रवासाबद्दल, अचानक दूरचा प्रवास घडू शकतो. व्यवसाय व्यवसाय कोणताही मोठा निर्णय घाईत घेऊ नका, अन्यथा आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यवसायाबद्दल कुठलाही निर्णय घेताना थोडा विचारपूर्वक त्याचा निर्णय घ्यावा. आता सूर्यग्रहाचा प्रभाव सोळा नोव्हेंबरपर्यंत सूर्यग्रह पंचम भावात असल्याने अनुकूल परिणाम मिळण्यासाठी असमर्थ ठरू शकतो. महिन्याचा उत्तर म्हणजेच सोळा नोव्हेंबर नंतर सूर्यग्रहाचा प्रभाव सोळा नोव्हेंबर नंतर सूर्य सहाव्या भावात प्रवेश करेल, ज्यामुळे चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. केतू ग्रहाचा प्रभाव केतू तिसऱ्या भावात असल्यामुळे तुम्हाला चांगले परिणाम देईल. एकंदरीत हा महिना अनुकूल राहील, फक्त किरकोळ अडचणींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आता विद्यार्थी वर्गासाठी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या राशी भविष्यानुसार विद्यार्थ्यांना चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. अभ्यासाबरोबरच इतर आवडीच्या विषयांमध्ये रस घ्याल. आता जे प्रॉब्लेम आहेत त्याच्यावरती आपण उपाय कोणता करावा जेणेकरून त्या समस्या आपल्यापासून जर अशा लांब राहतील. तर नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या आव्हानांना मात करण्यासाठी काही उपाय सुचवले आहेत. तर काही मंत्र खालीलप्रमाणे दिलेले आहेत. तर यापैकी कुठलाही तुम्हाला जो सोपा वाटेल त्या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही कधीही ते करू शकता, असं नाही की एकाच वेळी केले पाहिजे. तुम्ही चालता बोलता, कामावर असताना, प्रवास करताना कधीही तुम्ही या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. किंवा आपल्याकडे काउंटरसुद्धा मिळते, नामजप काउंटर असते, ते काउंटर हातामध्ये घालून या मंत्रांचा तुम्ही जाप करायचा आहे. नक्कीच तुम्हाला याच्यावरून फायदा मिळणार आहे. त्यामुळे ह्याच्यामधला जो तुम्हाला सोपा वाटेल तो मंत्र तुम्ही निवडा आणि नामजप करायला सुरू करा. याने तुम्हाला नक्कीच फायदा मिळणार आहे.